Hi hello friends, welcome to our channel and our new vlog. तर फ्रेंड्स बघा, दुसऱ्या दिवशी इथे सगळे लवकर उठून स्वतःची कामं करत आहेत. मम्मी स्वयंपाक करत आहे, नानी भाकऱ्या करत आहे इथे आणि लावंटी स्वतःचं काम करत आहे. त्यानंतर बघा इथे अण्णा सर्व चिल्लर पार्टीला घेऊन जेवत आहे. तर बघा अण्णांना शेतात कामासाठी लवकर जायचं होतं म्हणून अण्णा जेवत आहेत. तर बघा सगळे चिल्लर पार्टी त्याच्यासोबतच जेवायला, सर्वांना अण्णांसोबत जेवायलाच खूप मजा येते. तर बघा सगळे जेवत आहेत आणि जेवण जेवणासाठी स्पेशल भेंडीची भाजी केली होती, माय फेवरेट. तर बघा इथे नानी भाकऱ्या करत आहे सर्वांसाठी. आणि त्यानंतर दुपारी अण्णा जेव्हा शेतातून आले तेव्हा आमच्यासाठी अण्णांनी आंबे आणले होते. तर बघा सर्वांना आताच आंबे खायचे होते आणि आराध्याची माझ्यासोबत मस्ती सुरू होती. नंतर बघा मम्मीने आंबे चिरून आणले सर्वांसाठी आणि बघा सर्वांनी एक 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 आंबे उचलले आणि अर्धी प्लेट फस्त. तर बघा आता सगळे इथे आंबे खात आहेत आणि कृष्णवीला पण खूप मजा येत होती. तर बघा बिचारी आराध्याला सर्वात शेवटी पीस मिळाला तर ती पण खात आहे आता आंबे. आणि त्यानंतर रात्री बघा आमच्या शेतात खूप गायी आहेत, तर त्यांच्यासाठी पशुपालन आहार लागतो, तर तो बनवण्यासाठी सर्व धान्य एकत्र करावे लागतात. तर ते आम्ही सगळे करत आहोत आणि मस्ती करत करत आमचं काम सुरू होतं. तर बघा आता आम्ही सर्व धान्य एकत्र करत आहोत, मिक्स करत आहोत. कृष्णवी पण आम्हाला हेल्प करत आहे आणि सर्व झोपले आहेत. बघा बिचारी एकटीच कृष्णवी लहान मुलांमध्ये आमच्यासोबत हेल्प करत आहे. तर बघा इथे आता सर्व एकत्र करत आहे आणि लावण्य माऊ पण आता त्यांना हेल्प करत आहे. बघा कृष्णवी कशी पोत्यात भरत आहे, सर्व मिक्स केल्यासारखं नाटक करते. तिला खरं तर ते खेळायचं होतं पण ते तिची नाटकं सुरू होती फक्त मदत करण्याची. तर ते बघा नंतर सगळे पोत्यात भरत आहेत, तर ती बघा तिचे एवढूशा हाताने दोन दोन दाणे त्या पोत्यामध्ये टाकत आहे. त्यानंतर बघा ते पोतं भरत आलेलं आहे. तर बघा कृष्णवी कशी मदत करत आहे सर्वांना, सगळे तिला बघून खूप हसत होते. त्यानंतर बघा पोतं भरलं आहे आणि अण्णा त्याला शिवत आहे, तरी तरी कृष्णवी त्या पोत्यामध्ये टाकत आहे. तिला अण्णा सांगतायत की नको, तरी ती तशीच करते. मग तिने ओरडा खाल्ला अण्णांचा आणि मग ती रडायला आली होती, पण तिला मम्मीने समजावलं पण आणि मग ती दुसऱ्या पोत्यामध्ये भरत आहे. तर बघा तिला खूप मज्जा येत होती. त्यानंतर ती बघा पोत्यावर बसली आहे इथे, खूप मज्जा येत होती बघा. आणि त्यानंतर ते पोतं उचलून बाहेर गाडीवर न्यायचं होतं, गाडीवर ठेवून ते बाहेर घेऊन जायचं आहे. ती बघा पोत्याच्या पाठीपाठीच जात आहे, म्हणते की तिला गाडीवर बसून बाहेर जायचं आहे या टाईमला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी बघा सकाळी नाश्त्यासाठी नाणीने केले आहे धिरडे आणि सोबत आहे आंब्याचा रस. तर आम्ही खूप छान नाश्ता केला त्या दिवशी. आणि त्यानंतर बघा दुपारी पाऊस पडत आहे, खूप जोरात पाऊस पडला. तर बघा सर्व इथूनच बघत आहेत, कोणाला बाहेर जावं असं वाटत नव्हतं कारण खूप जोरजोरात विजा चमकत होत्या. तरी समृद्धी बघा कशी डान्स करत आहे, तिला खूप मज्जा येते. बघा कशी ना डान्स करत आहे ती. तर बघा खूपच जोरात पाऊस पडला होता.
आणि त्यानंतर इथे दुपारी सर्वांच्या गप्पा सुरू आहेत. बाहेर पाऊस पडत होता आणि आज सर्वांच्या इथे गप्प मस्त गप्पा सुरू आहेत. तर बघा आता सगळे इथे गप्पा मारत आहेत. सर्वांच्या इकडच्या तिकडच्या गप्पा चालू होत्या. खूप दिवसांनी सर्व भेटले आहेत, त्यामुळे सर्वांच्या गप्पा चालू होत्या. त्यानंतर बघा काल रात्री रुक्मिणी माऊने माझ्या हातावर ही मेहंदी काढली आहे. खूप छान मेहंदी आलेली आहे. तिने खूप वर्षांनी मेहंदी ट्राय केली तरी खूप छान मेहंदी काढली आहे. तर ही ही मेहंदी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर बघा दिव्यांकाने अण्णांचा चष्मा घातला होता, खूप क्यूट दिसत होती ती. आम्ही तिचे फोटोज पण काढले. त्यानंतर संध्याकाळी आम्हाला खूप कंटाळा आला होता, तर भाजी आणण्याच्या निमित्ताने आम्ही निघालो आहोत शेतात फिरण्यासाठी. तर बघा मस्त रेडी होऊन वगैरे आता आम्ही निघालो आहोत शेतामध्ये. तर बघा इथूनच तिथे गायींचं एक शेड आहे, तर ते शेड इथून दिसत आहे. मोबाईलमध्ये दिसत नाही आहे पण रिअलमध्ये ते इथून स्पष्ट दिसत होतं. तर बघा आता आम्ही तिथेच जात आहोत पहिले, त्यानंतर आम्ही शेतात जाणार. तर बघा श्रद्धा आणि आराध्या पुढे पुढेच पळत आहेत. त्यानंतर बघा कृष्णाई, रुक्मिणी मामा आणि मम्मी दोघांचा हात चालून मस्त चालत आहे. आणि बिचारे लावण्य माऊ हातात पिशवी घेऊन एकटीच चालत आहे, तिला खूप बोर होत होतं. तर बघा तिने आराध्याला घेऊन चालत आहे ती पण आता, पण त्यांना पुढे पुढेच पळायचं होतं. ते बघ वासरू कसं पळत आहे ते बघून श्रद्धा आणि समृद्धी खूप घाबरून गेल्या होत्या, म्हणून त्या पुढे जाऊन परत आमच्यासाठी थांबल्या होत्या. तर बघा आता इथे गायींना असं वेगवेगळं बांधलं आहे, त्या चारा खात आहेत आणि तिथे पाण्याची सोय पण आहे. तर बघा इथे श्रद्धा पहिले ट्रॅक्टरवर चालली, तिला ट्रॅक्टर जेव्हा दिसला तेव्हा. त्यानंतर बघा हे शेड आहे, इथे गायींना बांधून ठेवलं जातं. त्यानंतर बघा हे आहे शेत. तर आता आम्ही शेतामध्ये जाणार आहोत. तर पुन्हा आम्ही बघा शेतामध्ये जाण्यासाठी निघालो आहोत. तर बघा कृष्ण मी काय हात सोडायला तयारच नाही आहे रुक्मिणी मामा आणि मम्मीचा. तर बघा इथून किती छान हिरवं हिरवं दिसत आहे सगळीकडे. आणि हे आहे खूप वर्षांपूर्वीचं कडुलिंबाचं झाड आणि या झाडाखाली खूप छान थंड सावली येते दुपारी पण. आणि हे आहे कढीपत्त्याचं झाड. तर मम्मीला हा कढीपत्ता हवा होता, खूप हिरवा दिसत होता. ती बोलली की नाही मला हा कढीपत्ता घ्यायचाच आहे घरी. तर बघा आता तिला कृष्णवी पण हेल्प करत आहे घेण्यासाठी, तोडून घेण्यासाठी. तर बघा तिने पण आता कढीपत्ता घेतला आहे. बघा कृष्णवी काय सोडतच नाही आहे, मम्मी चल म्हणते तरी. तर त्यानंतर मम्मी पण अजून थोडंसं घेऊया म्हणाली आणि परत घेत आहे. तर बघा घेऊन फायनली आम्ही तिथून निघालो कढीपत्ता घेऊन. आणि त्यानंतर बघा इथे मारुतीचा मारुतीची मूर्ती आहे, तर तिथे आम्ही आता दर्शन घेत आहोत सगळे. तर बघा कृष्णवी पण कशी पाया पडत आहे. बघा कशी पाठी वळून बघते ती, तिचा व्हिडिओ काढतायत का नाही ते बघते ती आणि मग पाया पडते. खूपच हुशार झाली आहे ती, खूपच नाटकं करते. आणि त्यानंतर बघा इथे आम्ही असंच फिरत आहोत आणि त्यानंतर आम्हाला असा कंटाळा येत होता खूप. आणि मध्येच बिरुमामा आले आहेत बघा ट्रॅक्टर घेऊन, ते ट्रॅक्टर चालवत आहेत. म्हणजे आता नांगरणी सुरू आहे सध्या, तर त्यासाठीच त्यांनी ट्रॅक्टर आणून ते नांगरणी करत आहेत. आणि त्यानंतर बघा इथे सगळे चिल्लर पार्टी त्यांना बघून आली आहे आणि अण्णा पण इथे आले आहेत, म्हणजे येत आहेत. आणि त्यांना ट्रॅक्टरवर चढायचं होतं म्हणून बघा सगळे चिल्लर पार्टी आली आहे आणि ते आता बिरुमामाला लाडीगोडी लावणार आहेत की त्यांना ट्रॅक्टरवर बसायचं आहे म्हणून.
तर बघा सगळे आता दिव्यांका पहिले त्याच्या मम्मीला बोलत आहे की मला ट्रॅक्टरवर बसायचे म्हणून गोड गोड बोलते बघा कशी. त्यानंतर इथे सगळे अण्णांना चिटकले आहेत की ट्रॅक्टरवर बसा म्हणून. कृष्णवी पण गेली आहे बघा ट्रॅक्टरवर बसण्यासाठी, खूप नाटकं करत होते. आणि त्यानंतर बघा फायनली अण्णांनी बिरमामांना सांगितलं आणि ते सर्व चिल्लर पार्टी ट्रॅक्टरमध्ये बसली आहे. तर सर्वांना भीती पण वाटत होती, पण सर्वांना एन्जॉय पण करायचं होतं म्हणून बघा सगळे चढले आहेत ट्रॅक्टरवर. तर त्यानंतर मला पण बसायचं होतं कारण सगळे चिल्लर पार्टी बसली आणि मग मी व्हिडिओज काढत होती. मग बिरुमामा म्हणाले की तू ये आधी बस आणि नंतर व्हिडिओ काढ. मग मी म्हणाले की हां ठीक आहे मी पण येते. तर बघा अण्णा बिरुमामांना सांगतच आहेत की कसं कसं काय नांगरणी वगैरे करायची आहे. तर आता फायनली बघा मी पण ट्रॅक्टरमध्ये बसली आहे आणि ट्रॅक्टर बिरुमामा चालवत आहेत आणि ते इकडून मम्मी व्हिडिओ काढत आहे आमचा. तर बघा आम्हाला खूप मज्जा आली ट्रॅक्टरवर फिरायला. आणि त्यानंतर बघा मम्मी स्वतःचा पण व्हिडिओ काढत आहे. तर आम्हाला नांगरणी करताना पण ट्रॅक्टरमध्ये बसायचं होतं, पण आम्हाला बसूच दिलं नाही कारण तेव्हा खूप असे धक्के बसतात. मग बिरमामाने फक्त एक चक्कर मारला आणि म्हणाले की उतरा आता सर्वांनी. तर बघा सर्वांचा मूड नव्हता, कोणीच उतरत नव्हतं आणि कृष्णवी तर स्टेअरिंग अशी पकडली होती गच्च की बिरमामांना चालवता पण येत नव्हतं, खूपच नाटकं करत होती ती. पण तरी पण आता आम्हाला सगळे उत उतरावं लागलं आणि आम्ही सगळे आता पुन्हा आतमध्ये जात आहोत शेतामध्ये फिरण्यासाठी, कारण आम्हाला भाजी पण घ्यायची होती. तर ती भाजी घेण्यासाठी आता आम्ही मग फिरण्यासाठी जात आहोत. बघा तर खूपच हिरवं हिरवं दिसत आहे. तर अण्णा सांगत आहेत की कुठे काय काय आहे ते. तर बघा सगळीकडे हिरवं हिरवं दिसत आहे, काही ठिकाणी नाही आहे, काही ठिकाणी हिरवं हिरवं आहे. खूपच छान होतं. मग आम्ही तिथे फोटोज पण काढले. त्यानंतर बघा इथे आतमध्ये काटे वगैरे आहेत म्हणून अण्णा म्हणाले की तुम्ही नका येऊ, फक्त मी एकटेच जातो म्हणून. तर बघा इथे अण्णा एकटेच गेले आहेत भाजी आणण्यासाठी. त्यानंतर लावू आंटी त्यांच्या मदतीला गेली आहे. सर्व बघा इथे वेटिंग करत आहेत आणि गप्पा मारत आहेत. त्यानंतर अण्णा बघा भाजी घेऊन आले आहेत आणि त्यानंतर अण्णा सांगत आहेत की शेतामध्ये पूर्ण कसं कसं काय काय आहे ते, आणि खूप गप्पा चालल्या होत्या आमच्या. आणि ते सर्व काळ बोलत आहेत आणि मी फक्त त्यांचे व्हिडिओज काढत आहे. त्यानंतर बघा आता आम्ही इथे पुन्हा शेडमध्ये जाणार आहोत आणि आम्ही निघालो. तर बघा पोहोचलो पण आम्ही शेडमध्ये, शेतापासून दोनच मिनिटावर हे शेड आहे. तर इथे बघा इथे सर्व गायींना अण्णा बांधून ठेवतात. तर बघा आता इथे शेडमधून आम्ही जात आहोत. तर बघा गाई सध्या असं बाहेर बांधल्या आहेत चारण्यासाठी आणि त्यांचं दूध पण काढून झालं आहे. तर आम्हाला येण्यासाठी लेट झालं आहे कारण आम्हाला दुधाचा पण व्हिडिओ काढायचा होता. तर बघा आम्ही शेडमध्येच फिरत आहोत. मेंढ्या गाई वगैरे ते कुठं काय काय ठेवतात ते अण्णा आम्हाला सांगत आहेत. आणि त्यानंतर बघा इथे सर्व बेडवर बसले आहेत आणि आम्ही मुलांना भूक लागेल म्हणून बिस्किट्स आणले होते, तर ते बिस्किट्स खात आहेत आणि सर्वांच्या गप्पा चालल्या आहेत. तर बघा आता आम्ही निघणार आहोत. तर बघा बिरमामा आम्हाला गाडीवर घेऊन जात आहेत फर्स्ट. त्यानंतर बघा आता इथे आम्ही घरी आलो आहोत आणि आम्ही एवढी भाजी आणली आहे. तर बघा आता इथे सर्व स्वयंपाकाची तयारी करत आहेत. तर बघा फ्रेंड्स, शेतातून आलेल्या सर्व मुलांना भूक लागली आहे. तर बघा बघा ते केळी खात आहेत कारण अण्णांनी कालच आमच्यासाठी केळी आणून ठेवली होती. तर फ्रेंड्स आजचा vlog एवढाच आहे. तर आजचा vlog तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या vlogमध्ये. Bye bye.